बातमी मुंबईतून आहे. बोरिवली परिसरामध्ये घरातल्यांच्या विरोधात जाऊन एक 21 वर्ष तरुणीनं मुस्लिम तरुणासोबत Agreement Relationship केलाय. या मुलीला घरातल्यांनी परत आणून देखील ती पुन्हा त्या मुलासोबत पळून गेली. आता या मुलीचा शोध कुटुंबीय घेत आहेत. अचानक मुलीनं त्या मुलासोबत केलेलं लिव्ह अँड रिलेशनशिप बाबत केलेलं ॲग्रीमेंट मोबाईलवर पाठवल्यानंतर कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. आता मुलीला परत आणण्यासाठी कुटुंबियांचे प्रयत्न सुरू आहेत. तर हा एक नवीन प्रकार आता समोर आलेला आहे, Agreement Relationship. अर्थातच या ॲग्रीमेंट रिलेशनशिपच्या नावाखाली एक नवा जिहाद सुरू आहे का, असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. 21 वर्षीय मुलगी मुस्लिम तरुणासोबत पळून गेलेली आहे आणि तिला पुन्हा एकदा परत आणलं, मात्र ती पुन्हा त्याच मुलासोबत पळून गेली आहे. मुंबईच्या बोरिवली परिसरामध्ये घरच्यांच्या विरोधात जाऊन या 21 वर्षीय तरुणीनं मुस्लिम तरुणासोबत Agreement Relationship केलाय. या मुलीला घरातल्यांनी परत आणून देखील ती पुन्हा त्याच मुलासोबत पळून गेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार सध्या आपल्यासोबत आहेत. ऋतिक, हा नवा प्रकार पाहायला मिळतोय, नेमकं काय घडलंय बोरिवलीमध्ये?
नक्कीच सागर, आपण बघतोय की विश्व हिंदू परिषद आहे तिने हा Love Jihad ॲग्रीमेंटचा प्रकार असं म्हटलेला आहे. ही तर खरं तर बोरिवलीची घटना आहे. 21 वर्षीय तरुणी आहे, तिने एका मुस्लिम तरुणासोबत Agreement Relationship केलेला आहे. प्रेम संबंधातून तिने हे ॲग्रीमेंट केलेलं असून ती त्याच व्यक्तीसोबत राहत आहे. एकंदरीत मालाडमध्ये ही मुलगी जी आहे ती कॉलेजला होती आणि कॉलेजमध्ये तिचं एका मुलावरती प्रेम जडलं आणि प्रेम जडल्यानंतर त्यानंतर ते घरच्यांना समजल्यानंतर घरच्यांनी त्या मुलीला दरडावलं, तिला घरीच राहण्यासाठी सांगितलं. मात्र काही दिवसानंतर ती मुलगी जी आहे ती पळून गेलेली होती आणि त्यानंतर वारंवार त्या मुलीला घरी घेऊन येत होते. मात्र जी मुलगी आहे पुन्हा पळून जात होती आणि एकदा अक्षरशः त्या मुलीने तिच्या पालकांच्या व्हॉट्सअपवरती एक ॲग्रीमेंटच पाठवलं आणि ज्यावेळेस ते ॲग्रीमेंट बघितलं त्यावेळेस धक्कादायक प्रकार उघड आला. ती मुलगी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये त्या मुलासोबत राहते असा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला आहे.
नक्कीच ऋतिक, अतिशय धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.